तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एक सत्य घटना. तर तुम्हाला आपल्या चॅनलवर हॉरर स्टोरी ऐकायला भेटेल, तेही सत्य घटना. तुम्हाला विश्वास करायचा असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर नाही. कारण ज्यांच्या संगती ही घटना घडते त्यांनाहीच माहीत असतं की हे काय आहे ते. तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला स्टोरीकडे वळूया. तर मित्रांनो, तीन मित्र होते. ही जी स्टोरी आहे ही आहे पुण्याची. पुण्यामध्ये एक हॉस्टेल आहे, आपण नाव घेणार नाही. त्या हॉस्टेलमध्ये ही पोरं अभ्यास करायची आणि तिथेच राहायची. तर दिवाळीच्या वॅकेशनमध्ये ही मुलं घरी गेलेली. त्यानंतर घरून परत हॉस्टेलमध्ये अभ्यासाला आली दिवाळीची सुट्टी संपल्यावर. आणि त्याच्यातला एक मुलगा, तो जे मुलगा होता तो लेट आला. लेट म्हणजे 4-5 दिवसाने. पण तो सकाळी आंघोळ वगैरे करून निघून जायचा बाहेर, पण क्लासमध्ये अटेंड नव्हता करत. त्यानंतर ही जे मुले होते ते नोट करीत राहिले की हा आला आहे पण हा क्लासमध्ये का क्लास वगैरे अटेंड करीत नाही. तर हे मुलं नोटीस करीत होते. आणि तो सकाळी जायचा, तो संध्याकाळी 12-1 वाजता त्या जे हॉस्टेल होतं त्या रूमवर यायचा आणि दार ठोकायचा. आणि हे दोघं मित्रे कोणी जे उठेन ते पहिलं ते दार उघडायचे आणि तो मित्र येऊन काही न बोलता झोपून जायचा. ते हे जे चाललेलं कमसे कम 15-20 दिवस असं चाललं. त्यानंतर जे क्लास टीचर होते त्यांनी ह्या दोन्ही मुलांना विचारलं का तुमच्या संगती जो मित्र राहतोय तो का येत नाही? तर हे मित्रांनी जे काय होतं ते सगळं टीचरला सांगितलं की तो सकाळी उठल्यावर बाहेर जातो, ग्राउंडवर आम्हाला दिसतो, पण क्लासमध्ये येत नाही अभ्यास करायला वगैरे. आणि रात्री 12-1 वाजता तो रूमवर येतो, रूमचा दरवाजा लॉक करतो आणि आम्ही उठून दरवाजा खोलतो आणि तो काही न बोलता येऊन गपचूप झोपून जातो आणि सकाळी उठून आंघोळ वगैरे करून तो निघून जातो. कुठे जातो काय जातो आम्हाला काहीच माहीत नाही. तर टीचर बोलले काही नाही, पण आज रात्री तो आला तर तुम्ही दार उघडायचं नाही, किती काही दार वाजवलं तरी तुम्ही उघडू नका, त्याला बाहेरच बसून द्या. तर ही दोन्ही मुले बोलले ठीक आहे टीचर. आणि तसंच झालं. रात्री 12-1 वाजले, तो मुलगा दार ठोकलं त्याने आणि ह्या दोघं जे मुलं होती ते दोघं उठले. डोळ्यांनी इशारा केला का दार उघडायचं नाही. ते काहीच न बोलता परत झोपून गेले. आणि सकाळी उठून बघतात तर काय, तर ते मुलगा जो होता बाहेर त्यांचा मित्र, तो झोपलेला होता आतमध्ये येऊन. तर हे सगळं बघून ते शॉक झाले आणि त्यांचे जे क्लास टीचर आहे त्यांना सांगितलं का टीचर, असं असं झालेलं आहे की आम्ही दार उघडलं नाही तरी तो मुलगा कसा येऊन आतमध्ये झोपला ते माहीत नाही. तर टीचर बोलले ठीक आहे, 1-2 दिवस आपण अजून बघूया. तर कंटिन्यू त्यांनी 2 दिवस दार उघडलं नाही, पण तो मुलगा ऑटोमॅटिक आतमध्ये येऊन झोपायचा. तर ही घटना 2-3 दिवस झाली. त्यानंतर टीचरनी ठरवलं की आता त्यांच्या फॅमिलीला फोन करूया आणि सांगूया की तुमचा मुलगा हॉस्टेलला आला आहे पण स्कूल अटेंड करीत नाही. तर टीचरनी त्यांच्या घरी फोन केला त्या मुलांच्या आणि टीचरनी सांगितले का स्कूल चालू झालेली आहे, तुमचा मुलगा हॉस्टेलला आलेला आहे पण स्कूल का अटेंड करीत नाही ह्याबद्दल टीचर त्यांना सांगत होते. तेव्हा समोरून जे मुलगा होता त्याचे पप्पांनी सांगितलं की जेव्हा मुलगा आमचा हॉस्टेलला जायला निघाला तेव्हा त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो मुलगा जागेवरच ऑफ झाला आहे. तर हे सगळं टीचर ऐकून खूप शॉक झाली की एवढे दिवस हा मुलगा ह्या मुलांसंगती झोपत होता, तर हे काय होतं. आणि हे जे सांगितलं त्या मुलग्याच्या पप्पाने, तर टीचरनी पण त्या मुलांना सांगितलं की असं असं आहे आणि ते मुलं खूप घाबरले आणि घाबरल्यानंतर त्या मुलांनी तो रूम खाली केला आणि ती शाळाही सोडली आणि ती तिथून दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतले. तर मित्रांनो, ही होती एक हॉरर स्टोरी. तर कशी वाटली? आता तुम्हाला स्टोरी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. तर अशी चांगली चांगली स्टोरी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत जाऊ, तर त्यासाठी तुम्ही आम्हाला सपोर्ट करा हीच विनंती आहे. तर तुमच्याकडेही चांगले चांगले स्टोरी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी ईमेल ID देईन, तर त्यावर तुम्ही ईमेल करू शकता आणि तुमची स्टोरी मला सांगू शकता. तर काही नाही मित्रांनो, पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.